नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजे divyang Anudan योजनेच्या लाभार्थ्यांना, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांना, विधवा महिला योजनेच्या लाभार्थ्यांना, त्याचबरोबर वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांना महिना पंधराशे रुपये देतात. परंतु मित्रांनो, हे पंधराशे रुपये सुद्धा आता वेळेत मिळत नाहीत. त्याचच या महागाईच्या दृष्टीने आत्ता हे पंधराशे रुपये अतिशय कमी किमती किंवा कमी व्हॅल्यूचे आहेत. त्यामुळे हे पंधराशे रुपये वाढावे, या पंधराशे रुपयेमध्ये आत्ता सहा हजार रुपये व्हावे यासाठी आपल्या राज्याचे लोकनेते, निराधारांचे आराध्य दैवत जरी म्हटलं असे बच्चूभाऊ कडू यांचं आठ तारखेला अमरावतीमध्ये एक आंदोलन होणार आहे. आणि हे नुसतं आंदोलन नाही, तर हे एक उपोषण असणार आहे, अन्नत्याग उपोषण असणार आहे. आणि या अन्नत्याग उपोषणाविषयी आपण अतिशय महत्त्वाची बाब समजून घेणार आहे. आपलं सुद्धा या योजनेविषयी आणि या उपोषणासंदर्भात काय कर्तव्य आहे याविषयी आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहे. कारण मित्रांनो बघा, दोन हजार सतरा साली तेरा ऑक्टोबर दोन हजार सतरा साली मी एक पोस्टर सुद्धा समोर दाखवतोय. या पोस्टरमध्ये स्पष्टपणे म्हटलंय, तेरा ऑक्टोबर दोन हजार सतरा साली बच्चूभाऊ कडू यांनीच अमरावती जिल्ह्यामध्ये, बघा अमरावती जिल्ह्यामध्येच एक आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनामध्ये महत्त्वाची मागणी अशी होती की निराधार बांधवांना, दिव्यांग बांधवांना जे सहाशे रुपये मिळत होते त्याचे पंधराशे रुपये व्हावे यासाठी दोन हजार सतरा साली त्यांनी आंदोलन केलं होतं. आणि त्यांच्या आंदोलनामुळेच आत्ता जे आपण पंधराशे रुपये घेतोय हे फक्त आणि त्यांच्या आणि त्यांच्या कार्यामुळे किंवा त्यांनी मनावर घेतलं म्हणून. आता तो दिवस पुन्हा आलाय, लक्षात ठेवा. आता आठ जून दोन हजार पंचवीस रोजी तो दिवस पुन्हा उजाडलेला आहे, लक्षात ठेवा. जागा सुद्धा तीच आहे, अमरावती जिल्ह्यामध्येच तो आंदोलन होणार आहे. परंतु या आंदोलनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून divyang अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना, विधवा महिलांना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना पंधराशे रुपये नाही, डायरेक्ट सहा हजार रुपये झाले पाहिजे या प्रमुख मागणीसह या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन, अन्नत्याग उपोषणाला बसलेला आहेत. मी तुम्हाला तो पोस्टर सुद्धा दाखवतोय, कशा पद्धतीने एक ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन बच्चूभाऊ कडू या ठिकाणी मैदानामध्ये उतरणार आहेत. कोणासाठी? दोन हजार तेरा साली जे आंदोलन झालं, कोणासाठी? दोन हजार सतरा साली जे आंदोलन झालं त्या आंदोलनाची पुनरावृत्ती आता या ठिकाणी होणार आहे. सहाशे रुपयेवरून पंधराशे रुपये मिळण्यासाठी जे अन्नत्याग उपोषण केलं त्याचं फलित हे पंधराशे रुपये आता आपल्याला मिळतात. आता पुनरावृत्ती होत आहे, पंधराशे रुपयाची आता सहा हजार रुपये होणार आहेत, लक्षात ठेवा. हे आंदोलन फक्त दिव्यांगांसाठी नाहीये, हे आंदोलन फक्त विधवा महिलांसाठी नाहीये, तर हे आंदोलन संपूर्ण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आहे. कारण मित्रांनो, त्यावेळेस सुद्धा दिव्यांग बांधवांसाठी सहाशे वरून पंधराशे रुपये व्हावे यासाठी आंदोलन केलं.
फक्त दिव्यांग बांधवांचे झाले का? नाही, संपूर्ण योजनेचे झाले. मग आता तो दिवस पुन्हा आलाय आठ जून दोन हजार पंचवीस रोजी जे पंधराशे रुपये येतात त्या पंधराशेच्या ऐवजी आता सहा हजार रुपये आलेच पाहिजे आणि येणारच या इच्छेने या ठिकाणी संपूर्ण निराधार बांधव, संपूर्ण दिव्यांग बांधव त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आपलं सुद्धा या आंदोलनाला काहीतरी हातभार लागला पाहिजे, कारण मित्रांनो त्या ठिकाणी जेव्हा सहा हजार रुपये होतील तर त्यावेळेस संपूर्ण राज्यामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. परंतु हे आनंदाचं वातावरण निर्माण करण्यासाठी बच्चूभाऊ कडू आणि त्यांचे जे इतर सहकारी आहेत हे अन्न त्याग करणार. लक्षात ठेवा, आपण एक दिवस किंवा एका वेळेचं सुद्धा जेवण आपण बंद करू शकत नाही. तर या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणारे, त्या आंदोलनाला किती दिवस लागणार आहेत हे सांगता येणार नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळे या आंदोलनाला सर्वांनी गेलं पाहिजे. ज्याला जाणं शक्य नाही त्यांनी आपल्या व्हॉट्सअपच्या किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना एक एनर्जी किंवा ऊर्जा देण्याचं काम केलं पाहिजे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या आंदोलनाचं, या उपोषणाचं संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने आपण एकदम अलर्ट काम करणार आहोत. कारण मित्रांनो दोन हजार सतरा साली जे झालं ते दोन हजार पंचवीस साली आता होणार आहे. त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांना एक एनर्जी, एक ताकद देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आता हे जे आंदोलन उभं होणार आहे हे आंदोलन एकदा काही सक्सेस झालं की आपला प्रश्न मिटतोय. लक्षात ठेवा, सहा हजार रुपये आपल्यासाठी खूप अमाऊंट आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक सर्वे केला होता की तुम्हाला किती अनुदान अपेक्षित आहेत, तर त्या ठिकाणी शंभर लोकांचा मतदानाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी नव्याण्णव लोक, बघा नव्याण्णव लोकांचं असं मत होतं की सहा हजार रुपये झालं पाहिजे. मग एक लक्षात ठेवा, जर सहा हजार रुपये व्हावं असं जर वाटतंय तर यासाठी त्यांनी जे आंदोलन करायला घेतलंय त्याला आपण पाठिंबा, मदत केलं पाहिजे. कारण या ठिकाणी संजय शिरसाट साहेब हे सामाजिक न्याय विशेष मंत्री आहेत, त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे की आमच्या बच्चूभाऊ कडू यांना उपोषणाला बसू देऊ नका. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकार समोर तुम्ही हात जोडा, त्या ठिकाणी त्यांना विनंती करा. कारण मित्रांनो एक लक्षात ठेवा, बच्चूभाऊ कडू यांनी मनावर घेतलं की संपला विषय. लक्षात ठेवा, दोन हजार सतराचं आंदोलन लक्षात जर आपण घेतलं, आता जे जुने लाभार्थी आहेत त्यांना कळत असेल बच्चूभाऊ कडू यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काय काय केलंय आणि त्याची पुनरावृत्ती आता या ठिकाणी होते. म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन त्यांना मदत केली पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टी होतील, अन्यथा होणार नाही. आणि या आंदोलनाचं वेळापत्रक सुद्धा समोर जाहीर झालेलं आहे. कोणत्या विभागाने कोणत्या दिवशी यावं या संदर्भात सुद्धा चार्ट या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे, त्यानुसार तुम्हाला यायचं. मी स्क्रीनवरती तो चार्ट सुद्धा दाखवतोय आणि त्या चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवायचे आणि त्या पद्धतीने तुम्ही ज्या ज्या विभागात आहेत त्या त्या विभागानुसार त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. जाणं शक्य नसेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची ताकद वाढवा. एक लक्षात ठेवा, सोशल मीडिया ही आता एक खूप मोठी ताकद बनलेली आहे, लक्षात ठेवा. कारण सोशल मीडियामध्ये आज आपण जर आवाज उठवला तर त्याची दखल राज्य सरकारच्या माध्यमातून घेतली जाते, केंद्राच्या ठिकाणी घेतली जाते. एवढं तत्पर आता हे डिजिटल युग आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर या पद्धतीने आपल्याला मदत करायची आहे, जे जेणेकरून हे जे पंधराशे रुपये येतात त्याचे सहा हजार रुपये झालेच पाहिजे आणि शंभर टक्के सहा हजार रुपये होणार, लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये सर्वांनी कमेंट्स टाकायचे की माझं बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाला, यांच्या आंदोलनाला सपोर्ट आहे किंवा पाठिंबा आहे. सर्वांनी कमेंट्स टाकायचे. तुम्हाला जर सहा हजार रुपये पाहिजे असेल ना तर आपली ताकद दाखवा, लक्षात ठेवा. कारण मित्रांनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक सामाजिक भान ठेवून या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी प्रयत्न करतोय, त्यांना नवीन नवीन अपडेट माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आपण एका बाजूला हे सामाजिक काम करतोय, तिकडे बच्चूभाऊ कडू एक सामाजिक काम करतायत. त्यामुळे आपला सुद्धा एक पाठिंबा म्हणून या व्हिडिओमध्ये बच्चूभाऊ यांना सपोर्ट करण्यासंदर्भात तुम्हाला एक कमेंट्स टाकायची आहे. दोन मिनिटं तुम्ही कमेंट्स जर टाकली तर मलाही विश्वास वाटेल की बाबा माझ्या चॅनलवरती जेवढेही माझे सहकारी आहेत, माझे बांधव आहेत, ते बच्चूभाऊ कडू यांच्या बाजूने आहेत, यांच्यासाठी काहीतरी करण्यास तत्पर आहेत. लक्षात ठेवा, जाणं शक्य नसेल कमेंट्स तरी द्या, कारण ती ताकद त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. आणि आपण एक लक्षात ठेवा, आठ जून पासून जे आंदोलन सुरू होणार आहे त्या आंदोलनाला आपण एक व्हॉट्सअपचं एक स्टेटस बनवणार आहोत. ते स्टेटस सगळ्यांनी कायमस्वरूपी अपडेट ठेवायचे. जोपर्यंत आंदोलन संपत नाही, आपल्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आपण ते स्टेटस हटवणार नाही. तर ते स्टेटस सुद्धा मी नंतर तुम्हाला देईल. परंतु मित्रांनो सर्वांनी या ठिकाणी कमेंट्स टाकायचे आहेत. जर तुम्ही कमेंट्स टाकत नसाल तर मित्रांनो मला या ठिकाणी समजेल की बाबा तुमचा या गोष्टीकडे लक्ष नाही किंवा तुम्हाला या संदर्भात काहीच वाटत नाही. लक्षात ठेवा, हे सहा हजार रुपये होणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच माणसांमध्ये ताकद आहे. लक्षात ठेवा, त्याच माणसामध्ये ताकद आहे हे सहा हजार रुपये करून घेण्याची, इतर कोणाच्यामध्ये नाहीये. लक्षात ठेवा, नुसते आंदोलन निवेदन करून होणार नाही. या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आपल्या हक्कासाठी उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही. हा इतिहास आहे मित्रांनो. बघा, तुमच्या कानावर या अगोदर सुद्धा अनेक आंदोलनाचे विषय आले असतील. ते विषय का होते तर स्वतःच्या हक्कासाठी, मागणीसाठी. उपोषणाला बसा, आंदोलन करा आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्या. हा भारताचा, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि त्या मागण्या मान्य सुद्धा होतात. त्याचं प्रतिसाद राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने सुरू सुद्धा आहे. हे आंदोलन होऊ नये यासाठी खूप प्रयत्न सुरू आहेत, पण बच्चूभाऊ कडू यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या ठाम आहेत. आप-, त्यांनी इतर सुद्धा मागण्या घेतलेल्या आहेत, परंतु आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा मागणी म्हणजे दिव्यांग विधवा महिलांसाठी सहा हजार रुपये. आणि ते जर पोस्टर जर तुम्ही बघितलं ना, मी समोर पोस्टर सुद्धा पुन्हा दाखवतोय बघा, त्या ठिकाणी पहिलीच मागणी दिली बघा, म्हणजे पहिल्या मागणीसाठी तो माणूस त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. पहिली मागणी म्हणजे माझ्या निराधार बांधवांचे सहा हजार रुपये झाले पाहिजे, ही मागणी घेऊन तो माणूस त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे, उपोषणाला बसणार आहे. त्यामुळे आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे त्यांना सपोर्ट करणं. सर्वांनी कमेंट्स टाकायचे आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो हे जे आंदोलन आहे हे आंदोलन राज्यव्यापी व्यापक असणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनेलचे जेवढेही सदस्य आहेत, सभासद आहेत, माझे बंधू आहेत, भगिनी आहेत, बहिणी आहेत, त्यांच्यासाठी ही माहिती मिळावी त्यांना बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून राज्यामध्ये काय चालू आहे याची माहिती कळली पाहिजे आणि त्या उपोषणाचा, त्या आंदोलनाचा इतिहास काय आहे, किती यशस्वीपणे झालेला आहे आणि तो आता कितपत यशस्वी होणार आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.